Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा. अंतुर्ली येथील तरुणांनी दिला चांगला संदेश. आपण 10 दिवस गणपती बाप्पाचे प्रेमाने व आदराने पूजा करतात व 10 दिवसानंतर गणपती बाप्पाचे विसर्जन करतो. काही भाविक गणपती बाप्पाचे विसर्जन खराब पाण्यात करतात. गणपती विसर्जन करताना गणपतीच्या मूर्त्या अशा प्रकारे नदीत टाकतात की त्या मूर्त्या फुटतात, तुटतात. म्हणून मनोभावे पूजा केलेल्या गणपती बाप्पाचे विसर्जन अशा प्रकारे करा की गणपती बाप्पाच्या मूर्त्या फुटणार नाही व चांगला नदीच्या पाण्यात विसर्जन करावे. आज गणपती बाप्पाचे विसर्जन करायला 15 दिवस झाले. काही नदीच्या तीरावर पाहिले असता त्या मूर्त्या फुटलेल्या दिसल्या, तर काही मूर्त्या पूर्ण स्वरूपात नदीच्या तीरावर सापडल्या. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील तरुणांनी फुटलेल्या मूर्त्या व नदीच्या तीरावर असलेल्या मूर्त्या पूर्ण मूर्त्या जमा केल्या व नदीच्या मध्यभागी जाऊन त्या गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचे विसर्जन केले. त्यांनी सर्वांना विनंती केली की गणपती बाप्पाच्या मूर्तीला घाणेरड्या ठिकाणी टाकू नये. गणपती बाप्पाचे विसर्जन चांगल्या प्रकारे करावे, जेणेकरून आपल्या देवदेवतांची व सनातन धर्माची विटंबना होणार नाही.
स्वराज्य किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
निदान पुढच्या वर्षी तरी चांगल्या प्रकारे गणपती बाप्पाचे विसर्जन करावे. अशा प्रकारे अंतुर्ली येथील तरुणांनी सर्वांना चांगला संदेश दिला. अशा प्रकारे सर्वांनी गणपती विसर्जन चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. Swarajya_Varta किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.